थर रचायला इथे सुरुवात झालेली. आमचा जय आहे, प्रफुल्ल, अक्षय म्हात्रे, ही त्रिमूर्ती, तेजस तांबोळी नाही आहे याच्यात. फक्त आपल्या टाळ्यांचा आणि शिट्ट्यांचा गजर होऊ द्या. आम्ही आमचा माईक थोडा वेळ बंद करतोय. चला कृपया जो मॅटचा टेम्पो आहे तो पुढे घ्या. टेम्पो ड्रायव्हरला विनंती आहे, थोडं पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. डीजे आमचे सतीश दिने यांच्या ऑपरेटरला विनंती आहे की आपण कृपया स्टेजशी एकाने संपर्क करा प्लीज. आयोजकांनी बोलवले तुम्हाला.
तेव्हाही आमच्या ठाण्या.